संपूर्ण जिल्ह्यात प्रजासत्ताक दिन पार पडला. त्याचप्रमाणे लांजा येथेही विविध ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंडावंदन पार पडले. यावेळी बहुसंख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त लांजामध्ये विविध ठिकाणी झेंडावंदन पार पडले. लांजा नगरपंचायतमध्येही झेंडावंदन करत असताना येथील नगराध्यक्षा संपदा वागदरे यांनी मराठमोळा ड्रेस घालून येथे झेंडावंदन केले. त्यांचा हा मराठमोळा ड्रेस एकच आकर्षण ठरला होता. तसेच लांजा तहसील कार्यालयातही झेंडावंदन पार पडले. यावेळी कित्येक शाळांनी सहभाग घेतला होता. या ठिकाणी लांजा न्यू एज्युकेशन हायस्कूलतर्फे परेड करण्यात आली आणि ही परेड बघण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक जमा झाले होते. तसेच लांजा पंचायत समिती व इतर सर्व शासकीय कार्यालयांमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंडावंदनाचा कार्यक्रम पार पडला. Bureau report, कोकण live, Lanja.